मुघलांचे बादशाह आणि त्यांचे सरदार हे काही धर्मवेडे नव्हते. धर्मामुळे मुघलांनी इथल्या हिंदूंवर कसलेही अत्याचार केलेले नाहीत. मुघलांमुळे हिंदू संस्कृतीचं काहीही नुकसान झालेलं नाही. उलट मुघलांमुळे भारतीय संस्कृती एका नव्या उच्चावरच गेली आहे, असा एक नरेटिव्ह कित्येक वर्ष पसरवण्याचा प्रयत्न केला गेला आहे. औरंगझेबाला तर the misunderstood monarch, म्हणजे लोकांच्या मनात औरंगझेबाबद्दल जी भावना आहे ती गैरसमज आहे हे म्हणण्यापर्यंत या लोकांची मजल गेली. मुघलांच्या धर्मवेडाबद्दल आणि त्यासाठी त्यांनी केलेल्या कृत्यांबद्दल काही नोंदी इंग्रजांच्या कागदपत्रात आपल्याला सापडतात. सव्वीस नोव्हेंबर सोळाशे एकोणसत्तर साली सुरतेवरून लिहिलेल्या एका पत्रात इंग्रज असं म्हणतायत, You have been formerly advised what unsufferable tyranny the Banians endured in Surat by the force exercised by these lordly Moors on account of their religion, the sweetness of which the Qazi and the other officers, finding by the large incomes paid by the Banians to redeem the places of idolatrous worship from being defaced and their persons from malice, did prosecute their covetous avenges with that frequency and furious zeal that the general body of the Banians began to groan under their affliction and to take up resolves of flying the country. A nephew of your ancient Shroff, Tulsidas Parekh, was among others inveigled and turned Moor, which was a great heartbreaking to your Banyan servants. म्हणजे इथल्या काझी आणि सुभेदारांनी इथली मंदिरं आणि मूर्ती भ्रष्ट करू नयेत यासाठी इथल्या बनिया लोकांनी त्यांना पैसे देत आले आहेत आणि इतके पैसे देऊन सुद्धा त्यांची ही कृत्य थांबत नाहीयेत. त्यात तुलसीदास पारेख यांचा पुतण्याचं जबरदस्तीने धर्मांतरण सुद्धा झाल्याची नोंद आहे. आणि आता या छळाला कंटाळून सुरतमधली ही मंडळी इथनं निघून जाणार आहेत असं सुद्धा इंग्रजांनी म्हटलं आहे. त्यानंतर सव्वीस जानेवारी सोळाशे सत्तरचं पत्र आहे, ज्यात इंग्रज असं म्हणतायत, The arch-rebel Shivaji Maharaj is again engaged in arms against Aurangzeb, who out of a blind zeal for reformation has demolished many of the Gentiles' temples and forced many to turn Muslims. म्हणजे शिवाजी महाराजांनी पुन्हा एकदा औरंगजेबाविरुद्ध युद्ध पुकारलं आहे. या धर्मांध औरंगजेबाने हिंदूंची कित्येक मंदिरं पाडली आहेत आणि त्यांचं जबरदस्तीने धर्मांतरण केलं आहे. हा खरा चेहरा आहे मुघलांचा आणि औरंगजेबाचा, जो या समकालीन नोंदींमधून आपल्याला दिसून येतो.